तर आता मी रेखा आपले भक्ती सागर भाव ह्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. संक्रांतीविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे शके एकोणीसशे पंचेचाळीस, पौष शुक्ल तीन, उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्ष्य करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. वारनाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल काय? तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. या पर्वकालात द्यावयाचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावेत. किंक्रांत. किंक्रांत म्हणजे काय? किंक्रांत म्हणजे करिदिन, जो की मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. संक्रांतीमध्ये कुठली कामे वर्ज्य करावीत? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन काम करू नये. तर अशा पद्धतीने मी आपल्यासमोर संक्रांतीबद्दल माहिती सांगितली आहे.
मकर संक्रांतीचा पुण्यकाल आणि आपण काही विशेष माहिती पाहिली. आता आपण बघणार आहोत धन, संपत्ती, सुख, नोकरीमधील अडचणी यावर काय उपाय आहे? म्हणजे या दिवशी मकर संक्रांती दिवशी सूर्य उत्तरायण असताना मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास वर्षभर धन, सुख आणि नोकरीमध्ये अडचणी येत नाहीत असे मानले जाते. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवितो आणि भारतात तो पिकांच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरमध्ये जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. मकर संक्रांतीसाठी शास्त्रामध्ये दहा उत्तम उपाय सांगितले आहेत, जे केल्याने माणसाचे निद्रिस्त भाग्य जागृत होते. नंबर एक, स्नान कसे करावे? सर्वांना तर माहितीच आहे, पण तरी पण मी माहिती देत आहे आपल्यापर्यंत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्याग्रा शनिदेवावर कोपला आणि आपल्या घरी आला गेला असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. सात अश्वमेध यज्ञ केल्याने साधकाला समान पुण्य प्राप्त होते. नंबर दोन, हवन केल्याचे काय फायदे आहेत? मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करा. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करताना तीळ अर्पण करा. असे मानले जाते की याने घरात सुख समृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. नंबर तीन, सूर्याला अर्घ्य. अर्घ्य कसे द्यावे? मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. त्यामुळे मानसन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. नंबर चार, शृंगाराच्या वस्तू दान कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. लक्षात घ्या की सुहागसाठी सामग्री चौदाच्या संख्येत असावी. नंबर पाच, कुठल्या गोष्टींचे दान करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभफळ प्राप्त होते. माणूस श्रीमंत होतो.
नंबर सहा, पशुपक्ष्यांची सेवा. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. यामुळे पैसा येण्याचा मार्ग सुकर होतो. नंबर सात, काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर सात वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळते. नंबर आठ, पितर वर्षभर प्रसन्न राहतील. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध विधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते, आशीर्वाद घडतात. नंबर नऊ, मग तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. नंबर दहा, मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, आंबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते, व्यवसायाचा विस्तार होतो. आजचा हा मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि माझे चॅनल भक्ती सागर भाव याला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्यावर ऑल म्हणून क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. हे फ्री आहे. चला तर मग पुन्हा भेटूया.